नमस्कार, आज आपण बनवूया स्ट्रॉबेरी पुडिंग. स्ट्रॉबेरी पुडिंग बनवण्यासाठी मी काय घेतलेलं आहे ते सर्वप्रथम पाहूया. ह्या कपाने 2 कप दूध घेतलेलं आहे, 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, 1 चमचा साखर घेतलेली आहे, कारण मी स्ट्रॉबेरीचं सिरप आणि स्ट्रॉबेरी क्रश वापरलेला आहे. फ्रेश स्ट्रॉबेरी असतील तर तुम्ही फ्रेश स्ट्रॉबेरी मिक्सरला वाटून घेऊन आणि साखर त्यामध्ये घालून थोडंसं परतून घेतली का त्याचा सिरप आणि क्रश तयार होतो. तोच हा आहे, काही वेगळं नाहीये, फक्त हा रेडी मिळतो बाजारात. त्यामध्ये साखर असल्यामुळे मी साखर कमी घेतलेली आहे. तर हा आहे सिरप 1 वाटी या छोट्या वाटीने आणि हा क्रश आहे. तर सर्वप्रथम आपल्याला ह्या दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर, स्ट्रॉबेरीचं सिरप आणि साखर घालून घ्यायची आहे. आता दुधामध्ये पहिलं कॉर्नफ्लॉवर घालून घेऊ, साखर घालून घेऊ, स्ट्रॉबेरीचं सिरप आहे तेही घालून घेऊ. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि स्ट्रॉबेरीचा पल्प आहे ना तो आता नाही घालायचे, नंतर घालायचे, जेव्हा हे फ्रीजमध्ये थोडंसं सेट करून ठेवायचे आणि मग घालायचे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि रंग बघा आला ना स्ट्रॉबेरी सारखा. बाजारात आता स्ट्रॉबेरी अस्तित्वात नाहीये, आता सीझन नाहीये. सीझन असल्यावर स्ट्रॉबेरी मिळतात तेव्हा तुम्ही फ्रेश स्ट्रॉबेरी आणून करू शकता. आणि आता आयत्या वेळी जर पाहिजे असेल तर हे ज्यूस भेटतात बाजारात, स्ट्रॉबेरी क्रश आणि स्ट्रॉबेरीचं सिरप. हा स्ट्रॉबेरीचा क्रश आहे असा, आणि स्ट्रॉबेरीचं हे मोहितोचं सिरप मिळतं स्ट्रॉबेरीचं, हे तुम्ही आणू शकता. एकदा आणून ठेवलं का त्याला 2-3 वर्षाची एक्सपायरी असते. आता हे मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये घेऊन ह्याला आपल्याला मंद आचेवर मिक्स करून असं थोडं गरम करून मिश्रण मी ह्या पॅनमध्ये ओतून घेते. साखर आहे थोडीशी तळाला, ती गरम केल्यानंतर विरघळली जाईल. आता हे गॅसवर मंद आचेवर आपल्याला हे सारखं मिक्स करत राहायचंय, नाहीतर ते एकदम तळाला लागलं जाईल, कारण आपण ह्यामध्ये घातलेलं आहे कॉर्नफ्लॉवर आणि हे लगेच घट्ट होत जाते. आता अशा पद्धतीने मिक्स करत राहायचे. दूध गरम झालं, जे आपण मिश्रण बनवलं ते गरम झालेलं आहे. आता गरम झाल्यानंतर ते थोडं थोडं घट्ट होत जाणार आणि तोपर्यंत आपण असंच मिक्स करायचं.
बघा, आता हे घट्ट झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला बंद करून घ्यायचंय गॅस आणि गार करून घ्यायचं हे.
सेट करण्यासाठी मी एक काचेचा ट्रे घेतलेला आहे आणि एक आईस्क्रीम बाउल घेतलेला आहे. तर ह्यामध्ये दोघांमध्ये मी घालून घेते. बघा, इतकंच आपल्याला घट्ट करून घ्यायचंय आणि ह्यावर आपल्याला स्ट्रॉबेरी क्रश किंवा पल्प स्ट्रॉबेरीचा तो घालायचा आहे, पण ते नंतर घालायचंय. आधी आपल्याला हे फ्रीजमध्ये 1 तास सेट करायला ठेवायचंय. आता ह्यामध्ये पण घालून घेते. बघा, दोन्हीमध्ये मी घालून घेतलं, आईस्क्रीमच्या बाउलमध्ये आणि ह्या ट्रेमध्ये. तर आता ह्याला 1 ते 1.5 तास ह्याला फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचंय आणि नंतरच हा पल्प आहे, स्ट्रॉबेरीचा क्रश आहे, तो वरून घालायचा आहे आणि पुन्हा सेट करायला ठेवायचं. हे थोडं घट्ट झालं पाहिजे, नंतरच घालायचं, नाहीतर मग ते लेअर नाही येणार. हे घातल्यानंतर डायरेक्ट मध्ये जाईल, म्हणून नंतर घालायचंय. नाहीतर तुम्ही विचारतील आता का नाही घालायचं, म्हणून मी ते सांगितलं तुम्हाला. तर अशा पद्धतीने जर आपल्याकडे स्ट्रॉबेरी नसतील ना, आपल्या घरी गेस्ट आले असतील आणि आपल्या घरी स्ट्रॉबेरी सिरप, पल्प दोघांपैकी एक जरी असलं ना तरी हे होऊ शकते. जिथे मी सिरप वापरलं तिथे हा तुम्ही पल्पही वापरू शकता मिक्सरला थोडासा काढून, आणि नंतर जसं मी प्रोसेस केली तसं करू शकता. तर आता हे मी सेट करण्यासाठी ठेवते. ह्याच्यावर ह्याला असं थोडंसं बंद करून घेते आणि ठेवते आणि हे असंच ठेवते. बघा, 1 ते 1.5 तासामध्ये हे ग्लास मधलं आहे ना, ह्या कप मधलं, आईस्क्रीम मग मधलं ते सेट झालेलं आहे. ह्यातलं थोडं बघा अजून थोडं नरम आहे, पण ह्यावर पण मी आता घालून घेते हे स्ट्रॉबेरीचा क्रश आणि ह्यावर मी आता हा घालते असं वरून स्ट्रॉबेरी पल्प, स्ट्रॉबेरी क्रश. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर स्ट्रॉबेरी असतील फ्रेश स्ट्रॉबेरी तर ती मिक्सरला वाटून घ्यायची, त्यामध्ये साखर घालून थोडंसं गॅसवर परतून घेऊन मग त्याचा असा हा पल्प तयार करून घ्यायचा. आता हे असं घालून घ्यायचं आणि एक 10 मिनिटं पुन्हा फ्रीजमध्ये ठेवायचंय सेट करण्यासाठी आणि मग हे ग्लासातनं मग हे खायला रेडी होणार. मग किती छान दिसते बघा, लेअर बघा मस्त आलेली आहे. तर ह्यामध्ये पण मी घालून घेते. बघा, हे स्ट्रॉबेरीचा क्रश होता तो मी ह्यावर, मी जो तुम्हाला दाखवला तो मी दोन्ही ह्यावर घालून घेतला. आता अजून 20 मिनिटं ह्याला सेट करायला ठेवायचं, म्हणजे ह्याला पण हा क्रश घातलेला आहे, स्ट्रॉबेरीचा पल्प घातलेला आहे, तो पण व्यवस्थित सेट होऊन जाईल. तर चला मग मी आता हे फ्रीजमध्ये ठेवते आणि मग पुन्हा दाखवते.
आवडलं तुम्हाला ना हे dessert pudding कसं झालं ते, तर करून नक्कीच बघा आणि तुम्हाला मी चमच्यामध्येही घेऊन दाखवते. बघूया आपण पुडिंग बघूया कसं झालेलं आहे.
बघा किती मस्त असं सेट झालेलं आहे. बघा बघा एकदम मस्त कुल्फी सारखं झालेलं आहे. बघा मंडळी, अशा पद्धतीने तुम्हीही बनवून बघा. एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. बघा असं झालं पाहिजे पुडिंग. बघा असं सॉफ्ट असं झालं पाहिजे. किती छान वाटते बघा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.